पाकिस्तानमध्ये ऐंशी लाख लोक बेरोजगार. जागतिक बँकेनं व्यक्त केली चिंता. कंगाल पाकचा पाय आणखी खोलात. पाकिस्तानमध्ये बेरोजगारीचा दर वाढला असून देशातील बेरोजगार लोकांची संख्या ऐंशी लाखांहून अधिक झाली आहे. पाकिस्तान ब्युरो ऑफ स्टॅटिस्टिकनं याबाबतचा धक्कादायक अहवाल प्रसिद्ध केलाय. या सर्वेक्षणानुसार बेरोजगारीचा दर शून्य पूर्णांक आठ टक्क्यांनी वाढून सात पूर्णांक एक टक्क्यांवर पोहोचलाय. आधीच पाकिस्तान कर्जाच्या खाईत लोटला गेलाय. त्यात वाढती बेरोजगारी हे पाकिस्तान समोरचं सर्वात मोठं आव्हान मानलं जातंय. पाकिस्तानची लोकसंख्या चोवीस कोटी आहे आणि श्रमशक्तीचं प्रमाण सात पूर्णांक बहात्तर कोटींपर्यंत वाढलंय. या धक्कादायक आकडेवारीनुसार काम करणाऱ्या वयाची लोकसंख्या त्रेचाळीस टक्के आहे, तर बेरोजगार किंवा निष्क्रिय लोकसंख्या त्रेपन्न पूर्णांक आठ टक्के आहे. दोन हजार वीस एकवीस या वर्षात पाकिस्तानमधील सरासरी वेतन चोवीस हजार रुपये इतकं होतं. सध्या पुरुषांचं वेतन एकोणचाळीस हजार रुपये इतकं आहे, तर महिलांसाठी हा आकडा सदतीस हजार रुपये इतका आहे. यापूर्वी ऑक्टोबरमध्ये जागतिक बँकेनं पाकिस्तानचं दारिद्र्य कमी करण्याच्या पाकिस्तानच्या दाव्यांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. दोन हजार पंधरा नंतर पाकिस्तानची दारिद्र्याविरुद्धची प्रगती खुंटली, त्यात कोरोनाचं आलेलं संकट आणि दोन हजार बावीस मधील विनाशकारी पूर तसंच महागाई यामुळे यात आणखीनच भर पडली आहे. एकीकडे पाकिस्तानात बेरोजगारीचं प्रमाण प्रचंड वाढलंय, तर दुसरीकडे दहशतवाद्यांची संख्याही वाढू लागली आहे. त्यामुळे दहशतवादी घडवून जगात स्वतःची नाचक्की घडवून घेण्यापेक्षा पाकिस्ताननं देशाच्या प्रगतीकडे लक्ष दिलं तर इथले बरेच प्रश्न मार्गी लागू शकतील, हेही तितकंच खरं. Bureau report, Saam T V news.